नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज प्रज्ञाचा शेवटचा गुरुवार आहे.
हम्म.
तर मग बघा इकडे तयारी चालू आहे. ह्याच्या अगोदर काय मी गुरुवार ब्लॉग केलंच नाही, कारण का म्हटलं डायरेक्ट आपलं शे हां पाचव्या गुरुवारीच म्हटलं शेवटच्या गुरुवारीच करावा ब्लॉग.
पाचव्या गुरुवारी. रिया काल कुठे गेलती ग?
तर बघा इकडे रिया, रियाचा पण आज नट्टापट्टा बघा. यो हम्म
आज लय नटले, लिपस्टिक ती लावली पण लिपस्टिक खाल्ली आहे ना,
खाऊन टाकले लिपस्टिक. आणि हो काय कुठं घेऊन कुठं चालली तू दादा?
लिक्विडची लावलेली.
ह्या साईडला बघा चालू आहे पूजा. फळ बघा पाच. आणि कोण कोण येणार आहेत?
बारक्या पोरींनाच बोलवलंय.
होय,
हम्म.
त्यांना काय गिफ्ट ते?
द्यायचंय की गिफ्ट.
तर मित्रांनो त्यांना गिफ्ट पण आणलंय बरं का द्यायला, तुम्हाला दाखवतो कुठे ठेवलंय.
तिथं पिशवीत आहे वर.
हो का पिशवीत बघा गिफ्ट ते आणलंय त्यांना द्यायला. काय काय आणलंय?
हेअर बँड, क्लिपा.
हा तू तुझं नाही द्यायला आणलंय. तर मित्रांनो हो का पाच छोट्या छोट्या येणार आहेत पुरे. हा
हम्म, त्यात हाय बारकी
त्यात तर एक लय बारके आहे आमची सगो.
सगू.
तर हो का हो का त्यांना द्यायला आणले हे पाच. होय तुझंच आहे बाबा. तर हो का मित्रांनो बघा आणखी ह्यात काय,
त्यांना पुस्तकं द्यायची.
तर हो का त्यांना पुस्तकं द्यायला पण आणलंय, पाच आणले. ते काय तुझं आहे? हा तुझंच आहे, राहू दे बाबा, हे तुझंच आहे. हो का पाच बेल्ट आहेत, पाच पुस्तकं नाही. तर चला मित्रांनो, ज्यावेळेस सगळं पू पूजा ओके मध्ये होईल ना सगळं, म्हणजे पूजाची तयारी ओके मध्ये सगळं मांडून बिंडून, तर त्यावेळेस तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो असंच ब्लॉगला कंटिन्यू करा मस्तपैकी. चॅनलवर कोण आहे का नाही नवीन तर त्यांनी पहिले चॅनल सबस्क्राईब करा मस्तपैकी. तर चला तुम्हाला दाखवतो सगळं ओके मध्ये झाल्यावर. तर मित्रांनो बघा इकडं फायनली पूजा झाली, सगळं त्यांनी पूजा बिजा करून ओके. थांब की दादा साईडला होणार, बघू त्यांना त्यांना. हा खरे एकदाच आहे. तर मित्रांनो बघा पूजा बिजा सगळी फायनली झालेली आहे. तर आता इकडे बघा जेवायला बनवते. सकाळ धरणं काय तिने जेवाय बनवलंच नाही, मग आम्हाला पण बनवते मेथीची भाजी. जे कोणी येणार आहेत ना छोट्या छोट्या मुली पुरी, तर त्यांना बघा इकडे वरण भात काय काय सांगितलंय बनवायला.
कुमारिका. वरण भाताने शिरा करणार आहे.
हा वरण, हा काय
गोड काही खात नाही पोरी.
तर बघा इकडे बघा वरण भात आणि शिरा करणार आहे त्यांच्यासाठी वरण भात चालू आहे. शिरा नंतर करेल इकडं.
आणि ह्यांच्यासाठी फक्त मेथीची भाजी आणि चपाती.
मेथीची भाजी चपाती बनवते.
थोडाफार शिरा देईन, नाहीतर नाही राहून द्या.
तर तसं पण मला शिरा आवडतच नाही. तर मित्रांनो बघू शकता मस्तपैकी शिरा तयार झालेला आहे आणि या साईडला वरण भात सुद्धा तयार झालेला आहे. बोला काय. तर आता बघू ते चिल्लर गँग कधी येते घरी. फोन केलता हिने तर निघालोय म्हटलं. आता कधी येतात आणि कधी नाही ते सांगू शकत नाही. तोपर्यंत मस्तपैकी काय झालं होय? तर मित्रांनो रियाच्या नादामध्ये ना शिरा एकदम घट्ट झाला बघा.
एका साईडने घाट्या पडल्या, तिला दम नाही पाहण्यासाठी जीव चालला होता तिचा.
तर तिच्या नादात बघा शिरा एकदम घट्ट झालाय आणि पर एक मेकीचे पारले का. तर मित्रांनो आता कथा वाचायला लागलेली आहे. आता किती वेळ लागतो ह्याला काय माहित, किती वेळ लागेल ग?
दोन तास.
ला काय दोन तास. उरक उरक लवकर, भूक लागली.
होय होय होय.
का तर मित्रांनो चला हे कथा घेते या, तोपर्यंत बसतो काहीतरी करत.
इकडे बघ नाही तू.
तर मित्रांनो बघा फायनली चिल्लर गँग आले आपली. ही चार इकडे एक बसली पाच. तर हो का त्यांचं पायाचं पूजन चालू आहे.
बस मांडी घालून विरा.
आता पाय धुवायचं का?
हम्म.
बघा सगळ्यांचं पाय धुणं चालू आहे.
मागवून क्वालिटी
हा काय आणला?
क्वालिटी.
आईने सुद्धा धुतलं नसतं.
मामी देते की मग.
आणि मामी धुते की म्हणा पाय वैजे.
मग बस मांडी घाल.
हम्म, मस्त लाईट आली रे.
गिरजा माग सर आपण बोलायला.
बोलते ते खरं काय बोल.
ठीक आहे.
रड.
आणि एका लेवलीत बसायचं, मोठं मोठं डोळं करून असं बघायचं. ताई मोर सारखी नाही.
रिया पुढे सरक की.
तर बघा मित्रांनो, इकडे ताटं केले ते सगळ्यांची. आता जेवायला वाढायचं. शिरा, वरण भात मस्तपैकी खात्याला गुटू गुटू. हा, ते गिफ्ट ते कधी द्यायचं असते?
सगळं जेवण ते झालं द्यायचं.
तर जेवण बिवण झाल्यावर मित्रांनो परत नंतर त्यांना गिफ्ट द्यायचंय.
हळदी कुंकू लावून परत.
हा हा तर बघा असंच ब्लॉगला मस्तपैकी कंटिन्यू करा. करा सुरू आता, खा. दोन चार दिवस काय मागायचं नाही आता, परत जेवायचंच नाही घरी एवढं खाऊन काय.
भाजी
काय उदबत्ती ती लावली का
तर चला चला मित्रांनो, जेवण करते ते.
लावून
हं.
हा, इकडे बघताय.
हा चला, हा मस्त.
त्या ही माही कशी बघती बघ की.
बघ माही बघ.
घे तुझ्या मामाकडे बघायचं, मामाकडे.
हम्म मस्त.
हा.
काय काय दिलंय त्यात? गजरा,
ते महालक्ष्मीचं पुस्तक, पेन, क्लिप.
पुस्तक. हम्म
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे की.
राहू दे, राहू दे, खाऊ दे त्याला, खाऊ दे.
ते घे हातात बाळा.
हं.
ते ठेव वाटी खाली.
राहू दे, खाऊ दे.
दजिया
धर, हं.
हातात ठीक आहे.
हं.
ते असं ठेवते.
हं.
हा.
हं. राहू दे, थांब, खाऊ दे अगोदर त्याला, खाऊ दे.
मागचा काका काका
हा हा.
हा मग काय.
मागे असतो का मागे?
हम्म
नीट धरा नीट.
ते असं धरून दे.
हम्म
तुला द्यायचं का?
हा हा
हा, इकडे बघ, पप्पाकडे बघ, पप्पाकडे.
हा म्हणा हा.
हा. नाटक करून दिले.
हम्म.
हम्म.
घे.
नाटक आहे ते गोल करून दिले.
हम्म.
हा.
हे आमची गिजू आता सगळ्यात लहान.
घे
सगळं.
सगळं सगळं सगळ्यात लहान आहे आमची सगळं.
सगळं सगळं.
मामा मामा
सगळं.
मामी मामा उठू का?